लोकसभा निवडणुका संपल्या. या निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाला सामोरे जावे लागले आहे. hatkanagale Lok Sabha मतदारसंघ मविआ आधी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडणार अशा चर्चा सुरू होत्या, पण शेवटच्या क्षणी या मतदारसंघात ठाकरे गटाने आपला उमेदवार जाहीर केला. hatkanagale Lok Sabha मतदारसंघात दुसऱ्यांदा माजी खासदार raju shetty यांना पराभवाला सामोरे जावे लागले आहे. दरम्यान आता raju shetty यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर गंभीर आरोप केले आहेत. आज माजी खासदार raju shetty यांनी कोल्हापुरात माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शक्तिपीठ महामार्ग आणि लोकसभा निवडणुकीवर भाष्य केले. raju shetty म्हणाले, शक्तिपीठ महामार्गाची सध्या आवश्यकता नाही. गोवा, नांदेड, लातूर या सगळीकडे जाण्यासाठी महामार्ग आहे. आता पुन्हा त्याच दिशेला जाण्यासाठी नव्या महामार्गाची गरज नाही. आता आहे त्याच टोल नाक्यांना अपेक्षित पैसे मिळत नाहीत. यावरून असं लक्षात येतं काही प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि राजकीय नेत्यांना शक्तिपीठच्या माध्यमातून अमाप पैसा गोळा करायचा आहे, जसा समृद्धी महामार्गातून मिळवला असा टोलाही शेट्टी यांनी लगावला. यातून अनेकांची समृद्धी केली आणि आमदार खासदारांच्या खरेदीचा भाव वधारला. आता नेमकी कशाची खरेदी करायची आहे, कुणाला आर्थिक शक्ती द्यायची आहे, असा सवालही raju shetty यांनी केला. शेतकऱ्यांचा या मार्गाला विरोध आहे. बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी हा मार्ग होऊ द्यायचा नाही असा निर्धार केला आहे, असंही शेट्टी म्हणाले. लोकसभा निवडणुकीवर बोलताना raju shetty म्हणाले, खरं तर पाठिंबा दिल्यानंतर नेमकं निवडून आल्यानंतर काय भूमिका घेणार याबाबत ड्राफ्ट तयार केला होता. तो ड्राफ्ट jayant patil, बंटी पाटील यांनी तयार केला होता. पण नंतर त्यांनी आपला उमेदवार जाहीर केला. सहा महिन्यापासून ते आम्ही ही जागा सोडली असं सांगत होते. त्यांना वाटत होतं मी उमेदवार आहे, त्यांच्या नेत्यांना भेटायला हवं. मी तसे सगळ्यांना भेटलो होतो, पण शेवटी या नेत्यांनी जे करायचं होतं तेच केलं, असा आरोपही माजी खासदार raju shetty यांनी केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.